नमस्कार मित्रांनो, माझं नाव वरद सावंत आणि आपल्या चॅनल कोकण मालवणीमध्ये तुम्हाला सगळ्यांना स्वागत आहे. मित्रांनो, आमच्या वाडीतील गणपतींचा भाग एक तुम्हाला दाखवला, त्यामध्ये मी तुम्हाला 5-6 गणपती दाखवले. मित्रांनो, आमची वाडी खूप मोठी असल्याकारणाने उरलेले गणपती जे आहेत ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मित्रांनो, आजचा संपूर्ण व्हिडिओ जो आहे तो खूपच इंटरेस्टिंग होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत श्री ज्ञानदेव कदम म्हणजेच आपल्या ज्ञानदेव काकांच्या घरी. तर मित्रांनो, आता आपण ज्ञानदेव काकांचा गणपती पाहूया. तर मित्रांनो, गणपती आहे हा राजा गणपती आहे. तर मित्रांनो, डेकोरेशन पण खूप मस्त केलेलं आहे. तर मित्रांनो, आता आपण येऊन पोचलेलो आहोत संजय सावंत म्हणजेच आपल्या संजय काकांच्या घरी. तर मित्रांनो, आपण त्यांचा पण गणपती पाहू शकता. छोटूशी गोड मूर्ती आहे आणि मित्रांनो, डेकोरेशन पण खूप मस्त केलेलं आहे.
तर मित्रांनो, आता आपण येऊन पोचलेलो आहोत रवी कदम यांच्या घरी. मित्रांनो, यांचा पण गणपती बाप्पा आपण पाहू शकता. राजा बैठकमध्ये आहे मित्रांनो आणि डेकोरेशन पण खूप मस्त केलेलं आहे, आपण पाहू शकता.
तर मित्रांनो, आता आपण येऊन पोचलेलो आहोत मोहन कदम म्हणजेच आपल्या मोहन आजोबांच्या घरी. तर मित्रांनो, त्यांचा पण गणपती आपण पाहू शकता. गाय गणपती आहे, छोटीशी मूर्ती आहे, गोड दिसते आणि डेकोरेशन पण खूप मस्त केलेलं आहे.
तर मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत अंकुश कदम यांच्या घरी. तर मित्रांनो, आता चला आपण त्यांचा पण गणपती पाहूया. मित्रांनो, गणपती आपण पाहू शकता, छोटूशी बालमूर्ती आहे. जास्वंदाच्या फुलामध्ये बसल्यावर खूपच गोड वाटते आणि डेकोरेशन पण खूप मस्त केलेलं आहे, आपण पाहू शकता. तर मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत चंद्रकांत सुरेश कदम म्हणजेच आपल्या बाबू काकाच्या घरी. तर मित्रांनो, चला आता आपण त्यांचा पण गणपती बाप्पा पाहूया.
मोराई वगैरे पण अशीच बनते ह्याला. हो. हो, काय करू नका काय.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत रामचंद्र तावडे म्हणजेच आपल्या तावडे काकांच्या घरी. तर मित्रांनो, त्यांची ही जी मूर्ती आहे ती वाघ गणपती आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता गणपतीचं डेकोरेशन खूपच छान केलेलं आहे. आणि या मूर्तीबद्दल विशेष गोष्ट सांगायची केली तर मित्रांनो, मूर्ती आहे ती हाती केलेली आहे, हाती काम आहे, साचा वगैरे काहीच नाही वापरलेला आहे. तर मित्रांनो, ही मूर्ती ज्यांनी बनवली आहे त्यांचं नाव विलास सांडव. मित्रांनो, मी आमच्या मागे एक व्हिडिओ केला होता मूर्ती शाळेंचा, तर त्यात त्यांची पण मी शाळा दाखवली होती. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्की जाऊन पहा, खूप छान व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहू शकता गणपतीची मूर्ती खूपच सुंदर आहे आणि डेकोरेशन खूप खूप मस्त केलं आहे. तर मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत राजन कदम यांच्या घरी. तर मित्रांनो, आपण पाहू शकता ही पण गणेश मूर्ती जी आहे ती राजा बैठकमध्ये आहे मित्रांनो, आणि डेकोरेशन पण खूप छान केलेलं आहे, आपण पाहू शकता. तर मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत अमृत राणे यांच्या घरी. मित्रांनो, अमृत काका माझ्या सबस्क्रायबर फॅमिलीतील एक सदस्य आहेत. मित्रांनो, त्यांचा पण गणपती बाप्पा आपण पाहू शकता, छोटीशी आणि सुंदर मूर्ती आहे, डेकोरेशन पण खूप मस्त केलेलं आहे, आपण पाहू शकता. तर मित्रांनो, आता मी येऊन पोहोचलो आहे सचिन झोरे यांच्या घरी. मित्रांनो, सचिन काका पण माझ्या सबस्क्रायबर फॅमिलीतील एक सदस्य आहेत. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता गणपतीची मूर्ती खूप मस्त आहे आणि डेकोरेशन पण खूप मस्त केलेलं आहे.
तर मित्रांनो, आता मी येऊन पोहोचलेलो आहे रवी बांबार्डेकर यांच्या घरी. मित्रांनो, यांची पण गणेश मूर्ती आपण पाहू शकता, सुंदर आहे, छोटूशी मूर्ती आहे आणि डेकोरेशन पण खूप मस्त केलेलं आहे. तर मित्रांनो, आता मी येऊन पोहोचलेलो आहे गंगाराम कदम यांच्या घरी. मित्रांनो, गणपती बाप्पाची मस्त गणपती आहे बसलेली आणि मित्रांनो, गणपती बाप्पाची आरास पण खूप छान केलेली आहे, आपण पाहू शकता. तर मित्रांनो, आता मी येऊन पोहोचलो आहे संतोष कदम यांच्या घरी. मित्रांनो, गणेश मूर्ती आपण पाहू शकता, उंदीर मामावर बसलेली आहे. मित्रांनो, मूर्ती खूपच मस्त वाटते, आपण पाहू शकता. तर मित्रांनो, आता मी येऊन पोहोचलेलो आहे वासुदेव कदम म्हणजेच आपा कदम यांच्या घरी. मित्रांनो, यांची पण गणेश मूर्ती आपण पाहू शकता, राजा बैठकमध्ये आहे आणि डेकोरेशनचं काम पण खूप मस्त केलेलं आहे. तर मित्रांनो, आता मी येऊन पोहोचलो आहे रामचंद्र कानडे यांच्या घरी. मित्रांनो, यांची गणेश मूर्ती पण राजा बैठकमध्ये आहे आणि डेकोरेशनचं काम पण खूप मस्त केलेलं आहे, आपण पाहू शकता.
असा होता आजचा व्हिडिओ. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मित्रांनो, आमचा गणपती बाप्पा 11 दिवस आहे. मित्रांनो, आमच्या घरी नक्की या गणपती बाप्पा बघायला. तर मित्रांनो, असेच जर व्हिडिओ पाहायचे असतील तर Kokan Malvani Boy channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.